सव्वा दोन लाखाचा मावेजा न दिल्याने अप्पर जिल्हाधिकारी यांची कार जिल्हा सत्र न्यायाधीश यांच्या आदेशाने जप्त करण्यात आली आहे. सदर माहिती आज गुरुवार दिनांक दहा मे रोजी सकाळी साडेदहा वाजता दिली आहे. जमीन संपादनाचा वाढीव सव्वा दोन लाख रुपयाचा मावेजा एका व्यक्तीस दिला नाही. या प्रकरणी बीड येथील अप्पर जिल्हाधिकारी यांची कार जिल्हा न्यायाधीश के आर जोगळेकर यांच्या आदेशान्वये जप्त करण्यात आले आहे. ऐन निवडणुकीच्या धामधुमीत ही कारवाई झाल्याने खळबळ उडाली आहे. गेवराई तालुक्यातील शिरसमार्ग येथील रामभाऊ उर्फ रामराव देवराव पवळ यांची एकोणीसशे पंच्याण्णवची साली जमीन गावठाण वस्तीवाढ योजनेअंतर्गत संपादित करण्यात आली होती. त्यानुसार जिल्हा न्यायालयाने एल ए आर क्रमांक बारा सोळा एकोणीस एकोणनव्वद या प्रकरणात चोवीस जुलै एकोणीसशे पंच्याण्णव रोजी आदेश पारित करून कलम अठरानुसार वाढीव मावेजा मंजूर करण्यात आला होता. या आदेशाच्या अनुषंगाने सोळा एप्रिल एकोणीसशे शहाण्णव रोजी धनादेशाद्वारे सत्तेचाळीस हजार पाचशे दहा रुपये जिल्हा न्यायालयात जमा करण्यात आले होते. दरम्यान रामराव पवळ यांना मावेजाची रक्कम प्रति आर चारशे रुपये प्रमाणे मंजूर झाला होता. परंतु मावेजा न मिळाल्यामुळे रामराव पवळ यांच्या वारसाने जिल्हा न्यायालयात प्रकरण दाखल केले होते. दोन लाख पस्तीस हजार नऊशे एक्कावन्न रुपयाचा भरणा करण्याचे आदेश जिल्हा न्यायाधीश के आर जोगळेकर यांनी संबंधित विभागास दिला होता. परंतु त्याचा भरणा झाला नसल्याने अपर जिल्हाधिकारी यांची कार जप्त करण्याचे आदेश काढला. त्यानुसार सायंकाळच्या सुमारास अपर जिल्हाधिकारी यांची कार क्रमांक एम एच तेवीस बी सी एकतीस बावीस ही जप्त केली आहे.